हो.
कॅम रीट री आय सब थेट 14 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
कोण आहे बाबा?
मीडिया व्हॉल्यूम लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 25 सेकंद 0 7 थेट 18 0 19 थेट 30 सेकंद 0 लाईव्ह चॅट चॅट ने शे कॅमे मा कॅम री री आणखी सब थेट 38 0 आता पाहत आहेत 0 लाईक लाईव्ह चॅट चॅट निर कॅमे माय कॅ री आ.
ये. थांबा तिला. अरे बापरे.
अच्छा बजा तिथे बा मामाकडे.
नाही, ती खेळू राहिली तीच त्याच्या नादात. तुमचं काय? ए.
गाणे म्हणा, गाणे गाणे.
पुरा आबळाचे ना काकू आणखीन पण आजच.
दिसून राहिला.
सावली सावली.
सावली दिसून राहिली आबाळीला.
अबे ते रात्री 4 वाजता झोपले तुम्ही. पुन्हा घेऊन झोपलो मग चरडेशेच बाज काढली म्हणजे 5 वाजता उठले, पाऊस सुरू झाला.
अहो ना देवानंद चालतं घरात.
समाधान टोन आश चॅट आशा समोर लाईक केलं बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
नमस्कार. नमस्कार, नमस्कार. मावशी.
समाधान टोन हाय बटन.
हाय, नमस्कार भो समाधान दाजी.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
अरे काय म्हणता, लाईक करा लाईव्हला.
आशा समोर दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार. नमस्कार.
समाधान टोन यांनी हॅलो म्हटले.
आमची पोरगी पहा म्हणा.
समाधान टोन यांनी आशा समाधान आशा समोर
येता ना.
आमची पोरगी पहा म्हणा, आमची पोरगी पहा म्हणा.
लाईक केलं. तनुजा धमापूरकर लाईक डन नंबर 2.
धन्यवाद, धन्यवाद ताई.
तनुजा धमापूरकर दिलीप दादा शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ ताई.
चॅट पर्याय बटन.
ए बीबी बघ.
निर कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे.
ए काय तुझं ताई बीबी बघ.
कॅमेरा सुरू करा बटन.
आरशुनी आली गाड्या. आरशू आली असती मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघ कशी खेळती ती. या. मग आशा मावशी, लहान बाळ बघा, लहान बाळ. माझ्याकडे लहान बाळ आहे. आता बरोबर आहे, बरोबर आहे.
मायक्रो शे
बघ.
तनुजा तनुजा धमापूरकर. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
लहान बाळ बघा रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व युट्यूब फॅमिलीला विनंती आहे.
आशा समोर तनुजा हाय बटन.
तनुजा हाय, आशा मावशी म्हणतात.
सूचीमध्ये आहे. 10 आयटम. तनुजा धमापूरकर. छान आहे बटन.
अरे, ते खेळू राहिलं ना.
सक्रिय करणे. आशा समोर कोणाचं आहे बाळ बटन.
ते बहिणीचं का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खाली सोडून द्यायला, माती किती खाल्ली तर बस रे भाऊ.
समाधान टोन दिलीपराव के म्हणता वातावरण बटन.
हा मग रेल्वे वातावरण आहे ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आबाळाचं. कुठे आहे तुम्ही? घरी असल भाऊ आता. आय दाजा हो तुम्ही दाजी.
आशा समोर बाळ कसं बघतय बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय
अय, माती किती खाल्ली तर मला दिसत नाही ते.
आशा सम चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खेळा एक खेळ हा.
निर्माण कर चॅट समाधान टोन गुढी बटन.
हो.
आशा समाधान टोन गुढी बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे चिंती वनिताची. ए अरे, कुठं चाललीस तू? कुठं चालली ती?
बोलवले लगे.
आशा समोर पाऊस आहे का तिकडे?
नाही बस, सकाळी आलता 4 वाजता. तू तू शंभर कुठं पडला पण नाही झाला अंगण.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे, काय चेटवलं रे? दुप्पा निघू राहत.
डबल टॅप.
काय पेटवलं?
मायक्रोफोन म्यूट करा. कॅमेरा चॅट आशा समोर पाऊस आहे का तिकडे बटन सूचीमध्ये आहे. 16 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा.
आशा समोर पाऊस आहे. चॅट पर्याय बटन सूची यूट्यूब समुदाय चॅट फीड.
कमेंट अडकल्या रे दादे हो.
निवडले आहे. निवड रद्द केली. यूट्यूब चॅट लाईव्ह चॅटवर हर्षू मेहंदी लाईक डन.
धन्यवाद हर्षू. आहे हर्षू बीबी बघ.
आशा समोर पाऊस आहे का तिकडे बटन.
माती
अरे अरे.
समाधान चोर. आशा समोर. पाऊस आहे. हर्षू मेहंदी. Like done.
धन्यवाद.
लाईव्ह चॅटवर स्वागत. शब्द तत्वेचे पालन. Harshu Mehndi. Good morning button.
Hello.
Harshu Mehndi. कोण आहे?
ते बहिणीचा ना ग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काकाच्या मुलीचा.
Harshu Mehndi. Good morning button.
Good morning, good morning.
Harshu chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हर्षूचा ट्रॅक्टर सुरू झालेला आहे.
आता आता करा.
अगं सोड.
माझी नको आता.
अरे काय केलंस तू? मस्त खेळून राहिली ती.
निर्माण चॅट आशा समोर. हर्षा हाय बटन.
हर्षा हाय.
आहे 22 आयटम.
मस्त खेळून राहिली ती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग मावशीबाई काय म्हणता मग?
Harshu Mehndi. Face blue smiling button. Harshu Mehndi. Hello Ashatai button.
धन्यवाद, धन्यवाद.
Asha Harshu Mehndi. Hello Ashatai button.
Hello Ashatai.
Asha समोर. दिलीप दादा, चहा झाला का बटन.
हो, चहा झाला ना बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आता बोला पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा, कॅमेरा माझ्या फेसकडे करतो हा.
निर्माण शेअर कर. कॅमेरा सुरू. कॅमेरा स्विच करा. चॅट आशा समोर. तनुजा, चहा नाश्ता झाला का? बटन सूचीमध्ये आहे, 26 आयटम.
तनुजा, चहा नाश्ता झाला का? आशा मावशी विचारतात.
आशा समोर.
तनुजा ताई.
हर्षा, चहा नाश्ता झाला का?
हर्षा, चहा नाश्ता झाला का?
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लहान लहान पोराची चित्रच असतं बाबा खेळायला असलं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
हर्षू मेहंदी. आता बनवते चहा बटन.
आता बनवते चहा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाहती बाई, उशिरा चहा बनवतेस ती. नाही बा, अपन को कॉफी मस्त मांगताय बाबू, अपन को नाही कॉफी.
चॅट पर्याय निर श कॅ मा श कॅ ग्री स थे 8 मिनिट 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
आज पाच लोक आहे शिशीवरती, लाईक करा भावांनो, सर्वांनी बोला आणि कमेंट करा. कोण कोण आहे? आशा मावशी आहे, हर्षू आहे, तनुताई आहे, आणखीन कोण दोन आहे एक्स्ट्रा, त्यांनी पण कमेंट करा. आणि सहावा मी आहे.
3 आता पाहत आहेत 5 लाईक. 8 मिनिट थेट कॅ रि म कॅ श नि चॅट हर्षू मेहंदी. आता बनवते चहा. चॅट पर कॅम मा री शॉ कॅम ग्री स थेट 8 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
सॉरी बरं का. काय झालं रे?
नऊ थे सब ग्र कॅ श र म कॅ ने च हर चॅट हर्षू मेहंदी तुम्ही पिले का चहा बटन सूचीमध्ये आहे 29 आयटम.
मग का मी दूध पिला भाऊ, चहा नाही पिला. No coffee, no tea, Only the milk.
सक्रिय करण्यासाठी double tap. Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मंगल भवन अमंगल हारी. आशा मावशी गेले, तनुताई गेली.
निर्माण चॅट चॅट हर्षू मेहंदी बोला रे सगळ्यांनी बटन.
बोला रे सगळ्यांनी.
तुळसीदास महिपाल.
राम राम दादा, राम राम. खूप खूप स्वागत आहे.
लाईक केला आहे बटन. तुळसीदास महिपाल मग काय चाललंय दिलीपजी, नाश्ता पाणी झाले का बटन.
हो दादा, आता जेवणच करू 9, 9:30ला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू मेहंदी तनू आली होती का बटन.
हो, आली होती ना.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चला लग्नाला, चला लग्नाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. आशा समुद्र दिलीप दादा ती कोणता फोन फार्मच्या वेबसाईट पाठवा बटन सूचीमध्ये आहे 34 आयटम.
बर बर. अरे मला हाय पाठवा ना व्हॉट्सअपला. ते सरांना कॉल केला होता मी पण ते आता लोक आहे ना मंगल कार्यालयामध्ये लग्न कोण कोराले पावसाच्या धाकाना.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला ओळखलं तू ना?
काय तुमचं नाव? थांबा मला वळख.
लवकर.
रामू मामा.
हा, बरोबर बरोबर देव.
हर्षू
मामा.
हा.
भासा तुमचा आहे मी.
हा, जवाई बी.
चॅट हर्षू मेहंदी कोणाचं आहे लग्न बटन
लय लग्न लय. हा.
गावात आहे.
सूचीमध्ये आहे 35 आयटम.
हा, लग्नाला येऊ ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मामा मामाच्या
दिली नाही की एक, आता देऊ दुसरी पुन्हा.
हा, मग मामाच्या पोरी आता ना.
मग जवाई ना बैल राहा, मग मग पाहतो पैसे कमवा, मग देऊ पोरगी आम्ही.
पा ते एवढं मोठं पैसा खडा आहे हो काय पाठीमांग.
हा.
रेशीम गाठी 7 नंबर लाईक डॉन दिलीप दादाचे का काय
नाही, चार हजार ना.
धन्यवाद, धन्यवाद.
लग्न? Face blue smiling face Blue smiling button.
like केल्याबद्दल.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आज का अमोल हसत असं हसत आलं काय? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चॅट रेशीम गाठी हाय हर्षू बटन सूचीमध्ये आहे 37 आयटम.
हाय हर्षू.
रेशीम गाठी यांनी हॅलो म्हटले बटन.
धन्यवाद धन्यवाद. हे काय ऑप्शन आहे रे?
करण्यासाठी डबल टॅप.
चाललं मी चार आज आता सगळ्यांना सांगून दाजीले नेलं, सगळ्यांना सांगून ते मोठ्या अक्का लहान अक्का कुठे?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
दोघी बी
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही राहू दे आता, ये एखादा लागते.
येऊ एखाद्या वागती.
मग भासरा का बरं काय?
चॅट तुळसीदास महिपाल, कोणाचं लग्न आहे, कुठे? चॅट तुळसीदास महिपाल.
ते गावातलं आहे.
कोणाचं लग्न आहे, कुठे चालले लग्नाला? बटन.
अहो, ते मी नाही जाऊ जातील घरचे.
सूचीमध्ये आहे 39 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
भोकरदनला आहे ते मंगल कार्यालयामध्ये.
रेशीमगाठी, ती कमेंट वाच दादा वरती बटन. रेशीमगाठी, हाय हर्षू बटन. रेशीमगाठी, 7 नंबर लाईक डॉन दिलीप दादाचे का काय
7 नंबर लाईक डॉन.
हर्षू मेहंदी, कोणाचं आहे लग्न? बटन.
गावातलं आहे ना.
रेशीमगाठी यांनी हॅलो म्हटले. तुळसीदास महिपाल, कोणाचं लग्न आहे, कुठे चालले लग्नाला? बटन.
अहो, ते मग भोकरदनला आहे, म्हणजे राजपूत गल्लीतलं लग्न आहे ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रेशीमगाठी, ती कमेंट वाच हर्षू मेहंदी, hello Amol button.
Hello Amol.
Guru Kripa गाव निसर्ग बुलढाणाकर यांनी हॅलो म्हटले बटन.
सुनीता ताई नमस्कार. खूप खूप स्वागत आहे.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर, शुभ सकाळ बटन.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर, नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर, लाईक केले बटन.
धन्यवाद धन्यवाद.
चॅट पर्याय बटन.
अहो, लग्नाची 15, 16, 17 ले दाट तिथी आहे, तिथी आहे बर का.
सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट रेशीमगाठी, हर्षूच्या घेतला का दिलीप दादा, झाला का चहा? बटन सूचीमध्ये आहे 47 आयटम.
अरे हो, मी चहा नाही घेत म्हणलं, दूध घेतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपन की मम्मी अच्छी है ना, तो अपने लिए टेंशनच नहीं, भर भर के दूध पीता हूँ मैं.
हर्षू मेहंदी, चहा बिस्किट खाते बटन.
चहा बिस्किट खाती थी ये.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हर्षू.
Tulsidas Mahipal, सोनूची mummy reel star आपल्यापासून जवळ आहे का? बटन.
हो हो, सोनूची मम्मी रील स्टार हो, आमच्यापासून जवळच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रेशीमगाठी, हो हर्षू, चहा झाला आत्ताच बटन.
हो हर्षू, चहा झाला आत्ताच.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बापरे, परभणीपर्यंत पोहोचला रे भाऊ ते योगेश गोरे कॉमेडियन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट हर्षू मेहंदी, बर अमोल बटन.
बर अमोल.
सूचीमध्ये आहे 51 item.
I like it राव.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग तुळशीदास दादा सकाळी चार, हो काय झालं, 5 4:30ला मी बाहेर घरात आलो, पुन्हा बाहेर आलो. मी म्हणलं पडा म्हणलं थोडस, झाले ना थेंबत होई तो सुरू गेला चालल्या.
रेशीमगाठी, खावा खावा चहा बिस्किट खावा बटन.
खावा खावा चहा बिस्किट खावा.
हर्षू मेहंदी, फेस ब्लू स्माइलिंग बटन.
आणि हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या मुलीचं लग्न आहे ते आमच्या गावातल्या, ते मंगल कार्यालयामध्ये लागतं का ते, तुझ्या एवढी असेल ती.
रेशीमगाठी face blue smiling face Face blue smiling face blue smiling.
आणि अमोल असतो.
Harshu Mehndi, बोला मग बाकी काय म्हणता बटन.
काही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे पण काही म्हणा बर का, हे कोणाच्याला?
रेशीमगाठी, दिलीप दादा हे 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 बटन.
ए, हो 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 thank you.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन, सूचीमध्ये नाही.
ते हे ना रे. लोकांची इतकी मजा येते लग्नामध्ये, कुठं पण पडतात राव, दुसऱ्या गावाला अपमान करून घेतात साले दारू पिऊन.
चॅट तुळसीदास महिपाल, ओ दिलीपजी, आपण आमच्याकडे या फिरायला, पाथरी, जिल्हा परभणी. बटन, सूचीमध्ये आहे 57 आयटम.
हो, येऊ ना.
हर्षू Face blue smiling Smiling button.
तुम्ही तरी या. आणि हर्षू असते. <laughs> अरे खरंच ना, खरंच आहे ग ते, खोटं नाही ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रेशीमगाठी, मस्त आहे का हर्षू बटन.
मस्त आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय. हर्षू मेहंदी, हो तू कसा आहे समोल बटन.
हो, तू कसा आहे सामोल?
60 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अमोल, अमोल माझ्याहून लहान आहे, सगळे माझ्याहून लहान लहान आहे. आहे रे म्हणतात ती दहावीवर जागा, पण सरांनी मला ती PDF पाठवली नाही ना रे बी. ए अर्जू, पेपर लिवायला जाशील का मग?
चॅट पर्याय ने शे कॅ मा रीटा
मी पुण्याचं सेंटर घेतो मग.
थेट 17 एक आता पाहत आहेत 8 लाईक थेट मा कॅ ने.
थांबा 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 थांबा, एकच काय बोल राहिलं नाही.
हर्षू मेहंदी, तुम्ही किती मधले आहेत बटन.
मी 1992.
सक्रिय करण्यासाठी हर्षू मेहंदी, हो तू कसा आहे हर्ष रेशीमगाठी, एकदम स्वस्त आणि मस्त हर्षू हे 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 हे.
एकदम स्वस्त आणि मस्त असे हर्षू हे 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 हे.
हर्षू मेहंदी, हो येईल की बटन.
ये बरं खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग चालू आहे बरं का चार. मग शिवा दादाला पण म्हणणार हो तुम्ही.
सतीश कृष्णा, गुड
नमस्ते जी, नमस्ते सतीश भैया, नमस्ते, कैसे हो बड़े भैया? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
Satish Krishna person turquoise waving.
Thank you, thank you, Satish भैया.
तुळसीदास महिपाल, आपले शिक्षण काय झाले आहे?
मग का मग ग्रॅज्युएशन झाले, पण मला 10वी बेस्ट वर भरायचा आहे फॉर्म.
तुळसीदास महिपाल, चला आता बाय बाय, शेतात काम करायचं आहे.
हो का दादा, आम्हाला फोन तरी करा जाऊ तुळशीदास दादा.
Double tap.
Live वर तर तसं भेटलो म्हणा आपण.
रेशीमगाठी, करना करना, PDF ची व्यवस्था करना बटन.
अरे करतो रे बाबा, आता कुठून तरी करू राहिलो. त्या सरांनी मला फोन लावतो म्हणे रूम वर गेल्यावर.
चॅट पर्याय बटन, सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट सतीश कृष्णा, नमस्कार नमस्कार, धन्यवाद, thank you so much, मैं ठीक हूँ, आप कैसे हो, क्या हाल?
मैं ठीक हूँ भैया.
सतीश कृष्णा, सब ठीक ठाक है, हो गया नाश्ता पानी? बटन.
हाँ भैया.
चॅट पर सतीश कृष्णा, नमस्कार नमस्कार, रेशीम गाठी करना करना सतीश चॅट पर्याय बटन. सूचीमध्ये नाही.
ए.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एक गंमत अशी झालेली आहे. होश ना खबर है, ये कैसा असर है, तुमसे मिलने की बात दिलबर है, दिलबर दिलबर हाय दिलबर दिलबर ह.
निर्मा शे कॅप माय कॅप स थेट 19 1 आता पाहत आहेत 9 लाईक.
या सर्वांनी कमेंट करा. आज का सर्व शांत झाले का? थांबा.
थेट स रीड कॅमेरा निर्माण चॅट तुळ चॅट तुळ सती तुळसीदास महिपाल, तुमच्यापासून धार्मिक व पर्यटन स्थळे कोणती कोणती जवळ आहेत?
गणपती राजू रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गणपतीचा राजूर आहे भाऊ आमच्याकडे. ते तर सगळेच येते रे भाऊ गणपतीच्या राजूरला.
तिच्या मताने चांगली घेतली नाही पण चांगली. हा इकडे का? आधी मामा आला ना हो धनी, आधी मामा आला.
गेला का शाळेमध्ये? शाळेमध्ये गेला?
नाही आलो.
काय सांगू पोरायला करमते का नाही तर घरी राहायची सवय.
तर मग.
हा राय सारखा आहे म्हणा तो.
शाळा चांगली नाही.
चॅट नि श कॅ रि श कॅम स थेट 21 2 आता पाहत आहेत 9 लाईक.
लांब नाही झालं पण. आश्रम.
0 आता पाहत आहेत 9 लाईक.
हा गायब झाले सर्व. Bye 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 बाप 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 बाप. कमेंट करा ना भावांनो.
आश्रम.
21 थेट री माय श चॅट तुळसीदास चॅट पर यूट्यूब समुद्र चॅट यूट्यूब निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय श लाईक तुळसीदास महिपाल तुमच्यापासून ला चॅट पर नि श कॅ मा श थेट 21 1 आता पाहत आहेत 9 लाईक.
पटापट कमेंट करा, नाही तर असं चालणार आहे मग मोबाईलला टाइमपास.
कोणी नाही आलं मग मी ते असंच खेळतो, मग त्याला स्वाईप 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 स्वाईप. आता मी पण मी देवानंद जातो ना, मग एका शाळेमध्ये ऍडमिशन घेतो आम्ही. हा.
किती खणलं, किती आला रे? खरं का?
काय खणलं रे?
साऱ्या.
हे चाल रे, आपण पण घेऊ ऍडमिशन.
कुठं घेतो?
तू, मी खुलताबादला घेतो, तू पण खुलताबादला घे.
आणि इटा कोण उचल?
आ?
इटा उचला रे, मजूर कमी पडल ना.
अबे, पुढल्या महिन्यात म्हणून तोपर्यंत फायनल होतं ना.
पेरणी चालू होती आमची जवळ. आमची पेरणी चालू होत नाही मग तुला काय?
आज गेलती तिच्या घरी, तिकडं घरी होती.
पटकन दिसलं म्हणा तुला आत्याच घर.
लग्नाला गेलते ते एक दिवस मागं. बाया घेऊन गेलते त्या घरी.
दोन आता पाहत आहेत, नो लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. Your lucky fellow यार, कोणीच नाही कमेंट करू राहिलं.
एक आता पाहत आहेत, नो लाईक.
आली आली आली.
बा थेट श मा कॅ श ने चॅ श तत्वेचे लाईव्ह तुळसीदास महिपाल श चॅट ने श कॅ म री श कॅ री स थेट 23. एक आता पाहत आहेत, नो लाईक.
हो यार, राशी गेलं कामातून.
शून्य आता पाहत आहेत, नो लाईक. एक आता पाहत आहेत, नो लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भाऊ. खरंच पहिल्यापासून सपोर्ट करते माझी युट्यूब फॅमिली.
येडी का तयारीचा?
हा गेला, घेतला आता.
वेल्डिंग का?
नाही रे. हे
शून्य आता पाहत आहेत, नो लाईक.
कमेंट करा भावांनो प्लीज.
आमच्या घरात समोर
सर्वांना बाय बाय.
दोन आता पाहत आहेत, No like.
आले, आले. Like करो भाई लाइव को और चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को शेयर करें सभी के साथ. बहुत ही प्यारा सपोर्ट करते हैं हमारी यूट्यूब फैमिली, हमारे लिए बहुत, हमसे बहुत प्यार.
एक आता पाहत आहेत, नो लाईक.
दोन एकरा दोन पोर म्हणल्यावर असं पत्र.
अहो, आमच्या तिथं सासर होतं म्हणा, पोरगा पोरगी लग्नावर. पण मग आता काय घरात काम केलं.
तीन चोवीस तीन सती सती सतु लाईव्ह चॅट श चॅट ने शे कॅम मा री शॉ कॅम री स थेट 24. तीन आता पाहत आहेत, नो लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो आणि कमेंट करा. आज कमेंट कस काय उरेल नाही सर्वांच्या? आशा मावशी, अमोल, हर्षू सगळे गायब झाले काय? तुळशीदास भाऊ.
आता गंदी
एक आता पाहत आहेत 9 लाईक.
बाय बाय सर्वांना.
पण थेट समा तुम्ही.